बायको सगळं सहन करू शकते, पण जेव्हा भांडणं होतात तेव्हा जर मो नवरा आपला मोबाईलमध्ये तोंड घालून बसला की नाही, परत आणि डबल भांडणं होतात. तसंच आमच्याबरोबर आज झालेलं आहे. सकाळपासून मी बडबड बडबड करून भांडले भांडले आणि नवऱ्याचं एकच जास्त चिडायला होतं. तुमचं पण तसं करते काय खडूस? आणि त्याच्यामुळे ना रागाने मी आले बाहेर गाडीत. जातच नाही जोपर्यंत मनवायला येत नाही तर निवांत तिकडे झोपून टाकते गाडीतच. माझं असं पण एवढं काय गरम होत नाहीये. नवरा कसा पाहिजे? भांडणं झाले की जरा मनवणारा पाहिजे, प्रेमानं शॉपिंगला घेऊन जाणारा पाहिजेत. हे आमचं खडूस घेऊनच जात नाही कुठे. लय चिडले मी आज. आमची जोक काय झाला माहिती आहे का? मी सकाळपासून भांडते ह्याच्या ह्या कारणावरून भांडायला लागले. भांडण्याचं कारण पण असं काही मोठं नाही आहे. भांडण्याचं कारण आहे मला कुठं घेऊन जात नाही. काम एक एक काम, संडे एक मिळतो तर संडेला सकाळपासून गायब झाले होते. संध्याकाळी आले, गणपती गणपतीचा व्हिडिओ करायचा होता त्याच्यामुळे तिकडे घेऊन गेले आणि व्हिडिओ पूर्ण करू दिला नाही. एक दहा बारा गणपती दाखवले, घेऊन आले. दाखवले म्हणजे रुसून फुगून गेले होते. भक्तीला आजारी भक्ती आजारी आहे तरी पण तिला मी घरी ठेवून गेले होते. सकाळपासून सांगते मला तुम्ही ऑफिसला जाताय, मला ठे सोडून जावा तुम्ही मॉलला आणि माझं मी वडापाव नाही तर रिक्षाने येईन. ऐकणार आहे चव्हाणचं कार्ट? अजिबात ऐकले नाही. बॅग घेतले, टिफिनच बनवला नाही आज. बसू दे उपाशीच. बायकांचं ऐकायचं असते, भांडायचं नसतं. दोन तीन वेळा गौरांच्या फोनवरती फोन केलेत, मम्मी आली काय? गौरांना सांगितलं नाही. आणि त्याला मी सांगितले जरी मी घरात जरी आले तर सांगायचं नाही मी आले म्हणून. पोरांना पण सांगितलं मी खोटं बोलायचं काय तर. असे अनरोमॅन्टिक माणसं कसं छान असं आयुष्य कसं मस्तपैकी जगायला पाहिजेत की नाही. बायकांना शॉपिंग करून द्यायची असते. किती पण राग असू देत, आजारी आजारी जरी बायका पडल्या तर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगते. आजारी जर पडल्या ना बायका, तुम्ही त्यांना डॉक्टरकडे नेऊच नका. तिला ना छानपैकी शॉपिंग मॉलला किंवा एखादी साडी गिफ्ट द्या, आजार पण गायब. तसंच मी पण सांगते, माझं अंग दुखायला लागले, मला साडी एखादी गिफ्ट द्या, ड्रेस एखादा गिफ्ट द्या. तीस तीस कपडे घालून घालून नाही, हा आज नवीन आहे, तीस तीस कपडे घालून कंटाळा आलाय.
वाद कशा आमच्यात तरी वाद कशावरून होईल सांगता येत नाही. तुमच्यात पण होते ना असं? आणि करायचा हट्टानं मागून घ्यायचं, आमचा हक्क येतो बायकांचा. तर गौरा म्हणते मम्मी राहू देत असं, पण मी ना भांडून वगैरे म्हणजे त्यांच्यावर भांडणं झालंय ठीक आहे, नवरा येईपर्यंत आता नवरा येणार रात्री, मग तोपर्यंत माझ्या पोरांचा हाल थोडंच करू. तर जाईन मी घरात, आता गाडीतच बसले इथेच मागे. आणि असं पण जेवण सकाळी त्यांचा डब्बा करायचा असतो, केलेलं जेवण द्याय दिलेलं नाहीये, त्याच्यामुळं जेवण वगैरे सगळं झालंय. ही छोटी मोठी तरी भांडणं होतच असतात आणि व्हायला पण पाहिजेत. आम्हाला एकतर घेऊन येता आमच्या आई वडिलांच्या घरातून तुम्ही असं आणि तसं सांगून सगळं खोटं खोटं सांगून, आणि इकडं आल्यानंतर बरोबर नोकरानी करून ठेवता. भांडे घास, धुणं धु, फरशी पुस, जेवण कर, पोरांचं बघ, नवऱ्याचं बघ. लग्नाच्या आधी आमचं लाईफ कसं असतं, मस्त असतं. एक लग्न झाल्यावर सगळं चेंज, आवडी निवडी सुद्धा माहीत नसतात आमच्या आम्हाला काय आहेत. सकाळी सकाळी भांडणं झालं, सकाळी आठ वाजता भांडणं झालीत आणि मम्मीला लगेच फोन पण करून सांगितलं तुमची पोरगी भांडते. मम्मीने सांगितलं आणून सोड, <laughs> डायरेक्ट उत्तर दिलं आणून सोड. मग कशाला ठेवला, तब्येत विचारली, कसं बरं आहे का विचारलं, दवाखान्यात गेला होता का विचारलं, इंजेक्शन घेतलं का विचारलं, आणि ठेवतो मग आता झालं. मला तेव्हा हसायला आलं होतं, पण मी एकदम ह्याच्यामध्ये होते ना, रागाच्या ह्याच्यात होते, पण ह्यांच्या दोघांचा स्पीकरवरती फोन ठेवला होता आणि मला म्हणतात बघ तुझी आई काय ऐकते बोलते, ऐक जरा. म्हटलं ठेवा. आणि मम्मी तशी बोलल्यानंतर आणून सोड बोलल्यानंतर मग माझ्याकडे बघतात असं, मला तेव्हा हसायला आलं होतं, पण हसले नाही, मी कंट्रोल केलं. असं ना मधून मधून खरोखर भांडायचं, खोटं खोटं का असे ना भांडायचं, मी काय खरं खरं भांडत नाही. असं अगोदर ना काय होते माहिती आहे का, जेव्हा जेव्हा मी भांडते ना, म्हणजे कोणासोबतही असू देत, मी जेव्हा भांडायला चालू करते ना तेव्हा मला पहिलं रडायला येतं, भांडण कशासाठी पण असू दे, त्याच्यामुळं जास्त काही भांडत नाही, पण हक्कानं मागून घ्यायचं मात्र घेते मी, आमचा तो अधिकार आहे ना, सोडायचा नाही. काल घेऊन दिले मला चप्पल वगैरे, चप्पल म्हणजे रेग्युलर, म्हणजे आता घातले पायात मी, रेग्युलरचीच आहेत. चप्पल माझी तुटली, असं वाकडा पाय फिरला ते माझा बेल्टच तुटला. मग काल मला कानातले पण घ्यायचे होते, मग घेऊन दिले चप्पल, द्यायला नको. करून आणल्यानंतर बायकांचे नखरे हे नवऱ्यानंच उचलायचं असतं. आणि आम्ही तरी अगोदरच सांगितलं होतं, माझी पोरगी अशी अशी आहे, परवडत असेल तर न्या. तेव्हा सगळं अटी मान्य केल्या होत्या, पण निस्तरायला लागणार.
आज पाऊस वगैरे काय नाही आहे. तर कालचा गणपतीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आजचा पण आजचा खरोखर सांगू का, सिरियसली सांगते, भांडणं वगैरे नाही आता. लगेच मी रागवते, म्हणजे मला माझ्या मनासारखं काहीतरी झालं नाही ना तर मी रागवते. असं तेवढंच जर असं चान्स मिळतोय मनवण्याचा, जर असं मस्का लावण्याचा. संध्याकाळी काहीतरी खायला वगैरे घेऊन येतील आता मस्का लावायला. तोपर्यंत मी क्लिअर झालेलीच आहे, आत्ता पण क्लिअरच आहे, क्लिअर झालेली असणार, पण परत आणि संध्याकाळी मी फुगून बसणार, अशी बोलणारच नाही आल्यानंतर लवकर. खडूस कोण कोण असं करतं? माझ्या मैत्रिणी कोण कोण अशा करतात? काहीतरी पाहिजे असले की जरासं रागवून फुगवून उगाचच गोंधळ घालायचा, काय कारण नसतं काय नसतं, उगाच गोंधळ घालून टाकायचा. असं वाटलं पाहिजेत की नाही बाबा बायको आज खरोखरच रागवली, वाटलं पाहिजे, जाणीव झाली पाहिजेत आम्हाला पण राग येतो. प्रत्येक गोष्ट नुसतं असं जाऊ दे जाऊ दे असं करायचं नाही. नवरे लगेच मग इथंच बसतात. हा ते पण मी करून बघते. एक आठ दिवस गोड गोड बोलून बघितलं की नाही लगेच हे कर ते कर ऑर्डर. तसं करायचं नाही, ऑर्डर ऐकायची नाही आपण कोणाची. तर आता ना अकरा वाजलेत जास्त, त्याच्यामुळे गौरांग मला म्हणते मम्मी ये ऊन आहे, थोडंसं ऊन पण आहे खरं, गाडी पण गरम झाली त्याच्यामुळे गरम व्हायले मला. असंच म्हटलं जाऊया थोडंसं. आणि असं काहीतरी कलकल कलकल झाली ना, उगाच मी त्रास करून घेतला की नाही मला डबल गरम पण होतं आणि नकोच वाटतं घरात. थोडा वेळ बाहेर असं जाऊन मी मस्तपैकी फिरून येते. लाईफ छोटीशी आहे त्याच्यामुळे मस्तपैकी प्रत्येक गोष्ट आनंदात जगली पाहिजे, हा माझा हेतू. पण मिस्टरांचं तसं नाही, सगळेच खडूस असतात नवरे. कुठलं तर ठराविकच असं रोमॅन्टिक असं असतात की बाबा त्यांना असतं म्हणजे असं नाही बायकोला घेऊन जायला पाहिजे. इथं आमच्या शंभर वेळा पाया पडलं तरी घेऊन जात नाहीत. गेल्या रविवारी सांगितलं होतं घेऊन जातो, तुला कानातले घेऊन देतो, चप्पल घेऊन देतो. आठ दिवसानंतर कालच्या रविवारी घेऊन गेलेत. खरंच मला कमेंट करून सांगा कोणाकोणाचे असले नवरे खडूस आहेत माझ्या नवऱ्यासारखे. आता हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच पहिला आपण बघणार हिनं काय नेमकं अपलोड केलेलं आहे. तर खास तुमच्यासाठी आहे. कुठे घेऊन जात नाही, काय नाही, शॉपिंग करून देत नाही, साडी नवीन घेत नाही, महत्त्वाचं ड्रेस घेऊन देत नाही, त्याच्यामुळं हा तुमच्यासाठी. पगार झाला की पहिला अगोदर साडी ड्रेस घेऊन द्या, मग खुश दोन आठवडे, परत आणि द्यायचं. तर असं एवढं पण पिडू नका नवऱ्याला. तर जा बाई, खरोखर जा म्हणेल तुझ्या आईकडे तू.
पोरगी माझी आजारी आहे, भक्तीला ताप खूप आहे आणि आज डिमांड केली माहिती आहे खीर खायची. रात्री जेवली नाही, अजिबात जेवली नाही. दोन घास फक्त ह्यांनी जबरदस्ती माझ्या ताटातलं खा म्हणून असं सांगितलं. मग पप्पांच्या प्रेमाखातर ना एक दोन घास घा एक चपाती खाल्ले, चपातीचा घास खाल्ले आणि एवढासा भात एका असं म्हणजे ह्यांनी भरवलं तेवढंच दोन घास खाऊन झोपले. मग आता रात्री झोपताळी पप्पाला सांगितली होती, मम्मी माझ्या आवडीचं काय बनवून देत नाही. झालं एवढं सगळं करून त्याच्यावर पाणी फिर फिरवतात दोन मिनिटात पोरं. मग लगेच बाबाचं काय काम असते तिला, घरातच असते की काय करते. झालं मग तिला खायची होती खीर, मग आज सकाळी बनवली आहे खीर. आता अजून उठलेली नाही ती, आता उठली की खायला घालेन तिला. आणि नशीब आज आणि उद्या दोन दिवस सुट्टी आहे त्याच्या, आणि काल संडेची सुट्टी, शनिवारी शाळेला गेली होती, तर सलग दोन तीन सुट्ट्या आहे तोपर्यंत म्हणजे कवर होऊन जाईल बघती. काल दवाखान्यात दाखवले, परत औषध वगैरे घातलेत, आज बघायचं. आणि सुट्टी पण आहे ना दोन दिवस, उद्या गणपती जाणार त्याच्यामुळं काय कोल्हापुरात जाण्याची सोय नाही. आणि भक्तीला कुठला दुसरा डॉक्टर चालत नाही, जिथं जन्माला आले ना तेच डॉक्टर आहेत आणि तेच आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. खरं काही जरी झालं तरी तिथंच न्यावी लागते, कारण की त्यांना माहीत आहे भक्तीला पिंक कलरची गोळी कुठली चालत नाही, पूर्ण अंगाला रॅशेस उठतात, त्याच्यामुळे त्यांना माहीत आहे तिला काय चालतं ते. तर ते बरोबर एक ते दोन गोळ्या खाल्ल्या की त्यांच्या भक्ती पूर्णपणे कवर होते, पण त्यांच्या त्यांचीच पाहिजेत, बाकी कुणाची नाही. तर चला आता घरात जाऊया, मुलं पण आहेत आणि चिडून झालंय, रागवून झालंय, काही मिळालेलं तर नाही, काहीच फरक पडला नाही. असं मला जास्त राग तेव्हा आला जेव्हा मी बडबड बडबड करते आणि हे ना मोबाईल घेऊन बसले, तसा काय विचार करत होते काय माहीत, एकसारखं मोबाईलमध्ये तेव्हा. आणि माझा राग ना डब्बल टिब्बल झाला. जेव्हा आपण भांडतो ना किंवा आपण बोलत असतो तेव्हा जर समोरच्या व्यक्तीनं जर उत्तर दिलं नाही किंवा आपल्याकडं I to eye contact केला नाही तर त्याच्यासारखा राग अजिबात दुसरा कुठला येऊ शकत नाही. ते मी आज अनुभवले. आज म्हणण्यापेक्षा ना मी वारंवार अनुभवत असते. माझं आठ आठ दिवस पंधरा दिवस गेले की माझं हे ना असतं, तर त्याच्यामुळे त्यांना पण पाठ झाले की बाबा हिला एकार्ध काहीतरी गिफ्ट दिल्याशिवाय ही काय अशी फुगाईचा फुटणार नाही आहे. तर संध्याकाळी काहीतरी येईल, उद्या दाखवते तुम्हाला काय घेऊन येतील ते. खायचं असलं तर फोटो एखादा काढून घेते आणि मग तो दाखवते तुम्हाला, कारण की खायचं असलं तर मग काय संध्याकाळी व्हिडिओ नाही, संध्याकाळी नको वाटतं. एक तर मला आवरणार म्हणजे असं आवरलं तर अजिबात काही कामं कर करायला होत नाहीत, मस्त मस्तपैकी आवरून बसायचं असं होतं. त्याच्यामुळे बघूया संध्याकाळचं संध्याकाळी जर काहीतरी तसं काहीतरी खास असेल ना तर मी व्हिडिओ करेन किंवा फोटो तरी घेईनच घेईन. इकडे मी किल्ली पण घेऊन आले. तर ही गाडी मी ना सांगितलं होतं ना तुम्हाला मी गाडी चेंज करणार आहे लवकरच.
तर चला, मला जाता वेळी आता थोडंसं दूध घेऊन जायचं, त्याच्यासाठी मी पैसे पण घेऊन आले गाडीत येता वेळी. जाता आता जरासं दूध घेऊन जाते, म्हणजे कसं भक्तीला थोडंसं खीरमधनं दूध सकाळी संपलं संपलं नाही, दूध खराब झालं. एक लिटर दूध आणलं होतं, ते तापवलं, ते चहा घ्यायला व्यवस्थित झाला पहिल्यांदा, आणि नंतर पूर्ण दोन्ही पिशव्या मी एकत्र टोपामध्ये घातले आणि गरम करायला ठेवले ना, तर ते फट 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 असा आवाज यायला त्यातला, त्याच्यामुळे सोडूनच दिलं. मग म्हटलं आता तिला भक्तीला खीर खाता वेळी जर दूध लागलं तर म्हटलं आता जाता जाता असं घेऊनच जायचं घरी. तर चला, तर कोण कोण असं रागवून फुगवून बसतं ना ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला आणि जास्त करायला बरं, मला थोडीशी आयडिया येईल आणि रागवण्याचा काय आणि नवीन पर्याय आहे का शोधता येईल. तर चला, बाय बाय.